नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे गोड शंकरपाळी. त्याच्यासाठी मी इथे दोन कप मैदा घेतला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तुम्ही कुठली पण वाटी किंवा भांडं इथे सेट करू शकता. ज्या प्रमाणात शंकरपाळी बनवायची आहे त्या प्रमाणात इथे भांडं सेट करायचं आहे. आज साखर किंवा पिठी साखर मिक्स न करता आपण ही शंकरपाळी बनवणार आहोत. अगदी मिठाईच्या दुकानात मिळतात साखरेने माखलेली तशा पद्धतीची ही शंकरपाळी असणार आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे तुपाचं मोहन आपल्याला तूप पातळ करून घ्यायचं आहे. तूप हे रूम टेम्परेचरला आहे आणि ज्या भांड्यानी पीठ मोजून घेतलं त्याच भांड्यानी पाव वाटी किंवा पाव कप तूप इथे मोजून घ्यायचं आहे. तूप हे पातळच असलं पाहिजे, नाहीतर प्रमाण हे चुकू शकतं. आणि दोन तीन मिनटं चांगलं हे तूप पिठाला चोळून घ्यायचं आहे. तूप पिठाला चोळल्यावर अशा पद्धतीचं पिठाचं टेक्स्चर होतं आणि एक मुटका तयार होतो, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण हे योग्य झालं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. चपातीला मळतो त्याच्यापेक्षा किंचित घट्टसर हे पीठ मळायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं भिजल्यानंतर मैदा हा सॉफ्ट होतो, म्हणून थोडं घट्टसरच इथे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. वीस मिनटं किंवा तासभर तुम्ही रेस्ट ह्या पिठाला देऊ शकता. आता इथे दुसऱ्या एका कढईमध्ये मी एक कप साखर घेतली आहे. दोन कप मैद्यासाठी एक कप साखर घ्यायची आहे आणि अर्धा कप इथे पाणी घालायचं आहे. इथे साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे आणि जरा चिकटसर असा कच्चा पाक आपल्याला इथे बनवायचा आहे. मीडियम फ्लेमवर ही साखर वितळून घ्यायची आहे. फार पटकन ही साखर वितळून होते, तोपर्यंत आपला मैदा हा भिजतो आहे. पाण्याला उकळी आली की थोडं दूध घालून ही साखर स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्याला इथे साखरेचा कच्चा पाक बनवायचा आहे. इथे साखरेच्या पाकाची कुठलीच तार वगैरे आपल्याला इथे बनवायची नाही, त्याच त्याच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही शंकरपाळी अप्रतिम चवीची बनतात. आतपर्यंत साखर ही मुरल्या जाते आणि सॉफ्ट आणि खुसखुशीत अशी टेक्स्चरची ही शंकरपाळी बनवून तयार होतात. साखरेच्या पाण्याला उकळी आली आहे. आता थोडं दूध घालून जी साखरेवर मळी येते ती आपल्याला बाहेर काढायची आहे आणि साखरेचा पाक हा स्वच्छ करून घ्यायचा आहे.
पाक दोन.
बोटांमध्ये घेतला की तो मधासारखा असा लागला पाहिजे, किंचित चिकटसर असा तो जाणवला पाहिजे. इतकाच पाक आपल्याला करायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पीठ आपलं भिजलं आहे. अर्ध्या तासानंतर शंकरपाळी लाटायला घेऊ शकता.
पीठ हे थोडंसं मळून सारखं करून घेऊ. आता आपल्याला एक गोळा घेऊन शंकरपाळी ही लाटून घ्यायची आहे. ही शंकरपाळी जरा जाडसरच आपल्याला लाटायची आहे. एक सेंटीमीटर थिकनेसची ही शंकरपाळी लाटू शकता किंवा हव्या त्या प्रमाणात तुम्ही आवडीप्रमाणे ही शंकरपाळी लाटून कट करून घेऊ शकता. हव्या त्या आकाराची शंकरपाळी लाटून तयार झाली आहे. आता गॅस आपल्याला तेल हे तापवून घ्यायचं आहे. थोडासा तुकडा टाकून वर आला की तेल हे तापलं असं समजायचं आणि स्लो गॅसवर ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. इथे गॅस कुठेच मोठा करायचा नाही आहे. स्लो गॅसवर ही शंकरपाळी आतपर्यंत अशी तळल्या जातात आणि खुसखुशीत अशी बनवून तयार होतात. सर्व शंकरपाळी एका वेळी लाटून घेऊ शकता. बारा ते पंधरा मिनिटं वेळ हा शंकरपाळी तळण्यासाठी लागू शकतो. कितपत जाडीची शंकरपाळी बनवली आहे त्यावर हा वेळ ठरू शकतो. छान सोनेरी रंगावर ही शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. फार अप्रतिम चवीची ही शंकरपाळी बनवून तयार होतात. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. किंचितसा रंग बदलला की गॅसची फ्लेम मीडियम करू शकता. तुम्ही इथे बघू शकता रंग बदलला आहे. किंचित गॅस वाढवून तुम्ही ही शंकरपाळी बाजूला काढून घेऊ शकता. पण नवीन शंकरपाळी तळताना हे फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच ही शंकरपाळी आतपर्यंत खुसखुशीत अशी तळून घ्यायची आहे. आता तळलेली ही शंकरपाळी ह्या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला घालायची आहे आणि दोन मिनटं हलक्या हाताने ही शंकरपाळी गॅस चालू करून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. आपोआप शंकरपाळीमध्ये पाक हा मुरला जातो आणि हळूहळू याच्यावर एक साखरेचं आवरण तयार होतं आणि काही वेळाने शंकरपाळी ही कोरडी अशी तयार होतात.
दोन मिनटं साखरेच्या पाकामध्ये shankarpale मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि shankarpali थंड झाल्यानंतर ती अगदी खुसखुशीत आणि तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता, झटपट ही shankarpali तयार झाली आहे. मध्ये मध्ये अशा पद्धतीने आपल्याला ढवळत राहायचं आहे. थंड झाल्यावर अशा पद्धतीचं साखरेचं एक आवरण ह्या शंकरपाळीवर तयार होतं. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.